ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज 107.8। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM या रेडिओ चॅनलवर मी RJ Ujjwala आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील अर्धनारी नटेश्वर ही कथा ऐकणार आहोत. मे महिन्याच्या सुट्टीत श्याम घरी गेला होता. इंग्रजी चौथीत तो गेला होता. श्याम घरी गेला म्हणजे आईला आधार वाटे, कारण ती नेहमी आजारी असे. एक दिवस ताप येई, दुसऱ्या दिवशी ताप निघाला की ती पुन्हा कामाला लागायची. ताप आला की झोपायचे, ताप निघताच उठायचे. ती फार अशक्त झाली होती. श्याम आला म्हणजे तिला बरे वाटे. तो तिला पाणी भरायला, धुणे धुवायला मदत करीत असे. अंगणाची झाडलोट करीत असे. आईचे पाय चेपायचे हा तर सुट्टीतील त्याचा नेमच झालेला असे. एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते. जेवणखाणे झाली होती. वडील जेवून बाहेर गेले होते. धाकटे भाऊ झोपी गेले होते. आईचे उष्टे शेण वगैरे झाले. आई श्यामला म्हणाली, श्याम, थोडे दळायचे का रे? का तुझे हात दुखत आहेत? संध्याकाळी तू खणले आहेस, घोळीचा दळा केलास ना, हात दुखत असले तर नको. श्यामने म्हटले, मुळीच हात दुखत नाहीत. जात्याच्या खुंट्याला तुझा व माझा दोन्ही हात असतात. तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते. चल, मी अंगणात जाते घालतो, पोत्यावर जाते घालतो. आईने घाल म्हणून सांगितले. श्यामने अंगणात जाते घातले. आईने दळण आणले. दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करायच्या होत्या. श्यामला आंबोळ्या फार आवडत असत. मायलेकरे अंगणात दळत होती व चंद्र वरून अमृताचा वर्षाव करत होता. मंद गार वारा सुटला होता. आई ओव्या म्हणत होती आणि ओव्यामध्ये श्याम बाळ असे नाव गुंफीत होती. श्यामला खूप आनंद होत होता. दळण्याचे काम श्यामला लहानपणापासून आवडते, कारण त्यामुळे आईची सेवा करता येत असे. आईबरोबर दळत असताना तो जात्यात वैरण घालायला शिकला होता. दळणाचा आवाज ऐकून शेजारच्या जानकी वहिनी आल्या. बाई, हे काय, श्याम का दळतो आहे? आज रात्री एकट्या कशा दळीत बसल्यात म्हणून पाहायला आले. श्याम, हे रे काय, तू इंग्रजी शिकतोस ना? जानकी वहिनी श्यामला म्हणाल्या. श्यामने आईला विचारले, आई, दळायला हात लावला म्हणून काय झाले? श्यामची आई म्हणाली, श्याम, अरे जानकी वहिनी थट्टा करतात हो तुझी. त्यांचे तुझ्यावर प्रेम आहे म्हणून पाहायला आल्या. अरे काम करणाऱ्याला का कोणी नावे ठेवतील? आणि आईला मदत करण्यात कसली रे कोणाची लाज? आईला मदत करणाऱ्याला हसेल तो रानटीच समजला पाहिजे. तुझ्या भक्ती विजयात जनाबाईबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला लागत? हो, खरेच आहे, पण खरे असेल का गं ते?
देव कबीराचे शेले विणू लागे, जनाबाईचे दळण दळू लागले, धुनी धुवू लागे, नामदेवाच्या पाठीमागे उभा राहून कीर्तनात टाळ वाजवी. खरे का ग हे सगळे? असे श्यामने आईला विचारले. बसा ना जानकीबाई, अशा उभ्या का? असे जानकीबाईस विनवून आई श्यामला म्हणाली, अरे श्याम, खरेच असेल ते. देवावर ज्यांची श्रद्धा असते व त्याचे स्मरण ठेवून जे काम करतात त्यांना देव मदत करतो. तू मला मदत करत आहेस ती देवानेच पाठवली. मे महिना आला की देव मला मदत करण्यासाठी तुझ्या रूपाने येतो. अनेकांच्या रूपाने मदत करायला देव उभा राहतो. कधी श्यामच्या रूपाने, कधी जानकीबाईच्या रूपाने. आई, मला भेटेल का ग देव? श्यामने एकदम विचारले. पुण्यवंताला भेटतो. पुष्कळ पुण्य करावे, सर्वांच्या उपयोगी पडावे म्हणजेच देव भेटतो, श्यामची आई म्हणाली. जानकी वहिनी श्यामला म्हणाले, श्याम का बोवा वगैरे व्हायचे आहे की काय? मग शिकतो आहेस कशासाठी? इंग्रजी शिकून चांगली मोठी नोकरी कर, आईला नोकरीवर ने. श्यामने म्हटले, मला साधू व्हावेसे वाटते, भक्त व्हावे असे वाटते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपत ध्रुव बसला होता. मी बसलो तर मला भेटेल का देव? आई म्हणाली, बाळ, ध्रुवाची पूर्वपुण्याई केवढी थोर, त्याचा निश्चय किती अभंग. बाप राज्य द्यायला लागला तरी तो माघारी फिरला नाही. इतके दृढ वैराग्य कोठून आणायचे? ह्या जन्मी चांगला होण्याचा प्रयत्न कर, मग केव्हा तरी देव भेटेल. जानकीबाई म्हणाल्या, श्याम सोड, मी लावते हाता हात, दमला असशील तू. श्यामने आईला म्हटले, आई तूच जरा हात सोड, जानकी वहिनी व मी दळतो. जानकी वहिनी, मला वैरण घालता येते, डोळे मिटून सुद्धा घालता येते. मी आता तरबेज झालो आहे. आई सोड ना हात थोडा वेळ. श्यामने आईचा हात सोडवला व जानकी वहिनी आणि श्याम दोघे दळू लागले. वैरण घालू लागला श्याम. जानकी वहिनी, पहा कसे पीठ येत आहे, डोळ्यात घातले तरी खुपायचे नाही, पहा ना, श्याम त्यांना म्हणाला. जानकी वहिनी श्यामच्या आईला म्हणाल्या, बाई, श्यामला तुम्ही अगदी बायकोच करून टाकलेत. श्यामची आई म्हणाली, माझ्या घरात कोण आहे मदत करायला? अजून सून थोडीच आली आहे घरात. श्याम नाही मदत करणार तर मग कोण करील? जानकीबाई, बायकांना कधी कधी पुरुषांची कामे करावी लागतात, त्यांना कमीपणा थोडाच आहे. श्याम मला डाळ तांदूळ निवडायला लागतो, धुणी धुवायला लागतो, भांडी विसळायला, सर्व कामात मदत करतो. त्या दिवशी माझे लुगडे धुतले हो श्यामने. <clears throat> मी म्हटले, श्याम, लोक तुला हसतील, तर म्हणतो कसा, आई तुझे लुगडे धुण्यात माझा खरा आनंद आहे. तुझी चौघडी मी पांघरतो, मग धुवायला का लाज वाटेल? जानकीबाई, श्यामला काही वाटत नाही. मी श्यामला बायको करून टाकले तरी त्याला ते आवडते.
मित्रांनो, आईचे ते स्फूर्तिमय शब्द श्यामला आठवतात. पुरुषांच्या हृदयात कोमलता, प्रेम, सेवावृत्ती, कष्ट सहन करण्याची तयारी, सोशिकता, मुकेपणाने काम करणे या गोष्टी उत्पन्न झाल्याशिवाय त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या हृदयात धैर्यप्रसंगी कठोर होणे, घरी पुरुष मंडळी नसतील तर धीटपणे घरची व्यवस्था पाहणे हे गुण येतील तेव्हाच त्यांचा पूर्ण विकास झाला असे म्हणता येईल. ह्यालाच लग्न म्हणतात. लग्न करून हेच साधायचे. लग्न करून पुरुष कोमलता शिकतो, हृदयाचे गुण शिकतो, स्त्री बुद्धीचे गुण शिकते. विवाह म्हणजे हृदय व बुद्धी, भावना व विचार यांचे मधुर मिश्रण, मधुर सहकार्य होय. पुरुषांच्या हृदयात स्त्री गुण येणे व स्त्रीजवळ पुरुष गुण येणे म्हणजे विवाह होय. अर्धनारी नटेश्वर हे मानवाचे ध्येय आहे. स्वतः पुरुष अपूर्ण आहे, स्वतः एकटी स्त्री अपूर्ण आहे, परंतु दोघे एकत्र येऊन दोन पूर्ण व्यक्ती बनतात. दोन अपूर्णांच्या लग्नाने दोन पूर्ण जीव जणू बनतात. निराळे लग्न लावायची आई जणू जरूरच ठेवत नव्हती. प्रेम, दया, कष्ट, सेवा या स्त्री गुणांशी आई श्यामचे लग्न लावून टाकीत होती. बालमित्रांनो, आज आपण अर्धनारी नटेश्वर ही कथा ऐकली. चला तर मग उद्या भेटूया एका नवीन कथेसह.